नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं कला आणि अद्वैत या दोघांनीही कॅन्डल लाईट कॅफे डेट खूप छान एन्जॉय केलेली असते. त्यानंतर अंधाऱ्या रात्री पाऊस बाहेर येत असतो. अद्वैत हा कलाच्या आउट हाऊसमध्ये झोपी गेलेला असतो. फुले आणि गोळा हा गेम खेळल्यानंतर दोघेही थकलेले असतात. अद्वैत हा कलाच्या आउट हाऊसमध्ये झोपी गेलेला असतो. कलासुद्धा अद्वैतच्या मिठीमध्ये येऊन झोपलेली असते. दोघांचाही एकमेकांच्या हातामध्ये हात असतात आणि दोघांनाही कशाचंही देहभान नसतं. दोघेही एकमेकांच्या मिठीमध्ये येऊन झोपलेले असतात. आता सकाळ झालेली असते आणि अद्वैत आणि कला दोघेही उठलेले नसतात. तेव्हा अद्वैतला जाग येते. अद्वैतला जाग आल्यानंतर तो समोर पाहतो तर काय कला असते. कलाकडे तो एकटक बघत असतो. तिचं जे निखळ सौंदर्य आहे तो डोळ्यांनी टिपून घेण्याचा प्रयत्न तो करत असतो. कलाच्या डोक्यावरती जे केस असतात ते तिच्या चेहऱ्यावरती आलेले असतात आणि तो फुंकर मारत बाजूला करण्याचा प्रयत्न करत असतो आणि तिच्या चेहऱ्यावरील केस साईडला हटवण्याचा तो प्रयत्न करत असतो. इतक्यात कलालाही आता लगेच जाग आल्यासारखं होतं आणि ती म्हणते की चांदेकर, मी तुला सांगितलं होतं की तू तुझ्या घरी झोपण्यासाठी जा, तुझ्या रूममध्ये जा, तू इथे का झोपी गेलास? कला आता डोळे उघडत उघडत त्याला बघते आणि म्हणत असते. ती लगेचच म्हणते की चांदेकर, अरे तू इतका जवळ का झोपलायस, उठ ना, असं म्हणत ती त्याला बाजूला करते. आता चांदेकर घड्याळ पाहतो आणि विचारतो माझा मोबाईल कुठे आहे? असं पाहत ते दोघंही एकमेकांना हात बाजूला करत अनकम्फर्टेबल फील करत असतात. त्यानंतर चांदेकरला ती ओरडते, अरे तू काय करतोय चांदेकर, जा ना, तू इथे काय करतोय, असं ती त्याला ओरडत असते. त्याला मोबाईलवरती एक फोन येतो आणि कलाच्या अंगावरची जी चादर आहे तो त्यामध्ये फोन आहे का तो शोधत असतो, परंतु बेडवरती फोन असतो. फोन उचलतो आणि तिकडून काउन्सिलरचा फोन आलेला असतो. काउन्सिलरला हॅलो गुड मॉर्निंग असं विश करतो आणि म्हणतो तुमचा पहिला टास्क अगदी व्यवस्थित झाला असेल ना, असं काउन्सिलर अद्वैतला म्हणतो. आणि अद्वैत देखील म्हणतो ॲक्च्युली काय झालं, कारण टास्कचे रात्रभर विचार करून सकाळी उठून आता तुळशी मातेला पाणी घालून हे सर्व करत असताना दुसरा टास्क मला सुचलं. हे बघा मिस्टर चांदेकर, आता नवीन टास्क नवीन दिवस सुरू होत आहे. अद्वैत म्हणतो एक सेकंड एक सेकंड, तुम्ही असं तो थोडा वेळ घेतो आणि म्हणतो दोघेसुद्धा आम्ही एकत्रच आहोत, म्हणजे कला आणि मी आम्ही दोघे एकत्रच आहोत. टास्क म्हणल्यामुळे अद्वैत म्हणतो ठीक आहे, मी फोन लाऊडस्पीकरवर टाकतो. त्यानंतर तो म्हणतो की तुमचं बोलणं आता ऐकू येईल कलालासुद्धा. अद्वैतने लाऊडस्पीकर टाकलेलं असतो. काउन्सिलर म्हणतात की हे बघा, तुम्हाला आणखीन एक नवीन खेळ खेळायचा आहे, तुम्ही खेळ खेळू शकता. कसं आहे ना, गोळ्या आणि फुले व्हायच्या आणि फुलेने गोळा व्हायचा. तेव्हा अद्वैत म्हणतो एक सेकंड, मला नाही कळलं. लगेच काउन्सिलरला सांगतो की हे बघा, तुमची बायको जे काही करते ते तुम्ही करायचं आहे आणि ती जे करते ते तुम्ही करा आणि तुम्ही जी कामं करता ती सगळी कामं तिने करायची आहेत. असं म्हणल्यानंतर दोघंही डोक्यालाच हात लावतात, अरे हा काय खेळ आहे. परंतु दोघंही नवीन टास्कसाठी खूप खूप इच्छुक असतात आणि काउन्सिलरने त्यांना शुभेच्छा दिलेल्या असतात आणि भरपूर शुभेच्छा देऊन गुड मॉर्निंग विश करून तुमचा आजचा दिवस सुखाचा जावं हे सर्व ऐकल्यानंतर फोन ठेवतो. अद्वैत म्हणतो की अगं खरे, मी तुझी सर्व कामं करायची आहेत. कला म्हणते हो चांदेकर. दोघेही आता डोक्याला हात लावून एकमेकांकडे पाहत असतात. उठतात. चांदेकर आपल्याला एकमेकांबद्दल कामं सांगावे लागतील ना, पहिले तू सांग. अद्वैत म्हणतो तू सांग, कामांची लिस्ट रेडी करून दे, माझ्या लक्षात राहणार नाही तू कोणकोणती कामं दिवसभर करत असते. असं त्यांचं सुरू असतं. कला म्हणत असते हे बघ मी सांगते, तू लिहून घे किंवा लक्षात ठेव. कला लगेच तिचं डेली अपडेट सांगायला सुरुवात करते. सकाळी 7 वाजता दूधवाल्याकडे जायचं, 2 लिटर गाईचं दूध घ्यायचं, 1 लिटर म्हशीचं दूध घ्यायचं. किचनमध्ये जे काही भांडे ठेवलेले असेल त्यातून दुधाच्या पातेल्यातच दूध घ्यायचं, भलत्या सलत्या पातेल्यात दूध घ्यायचं नाही.